कबड्डी प्लेअर.
कबड्डी.
ओळख आहे.
बर.
त्यानं रेष अशी शिवून परत असा क्रॉस झालेला.
बर.
व्हिडिओ सुद्धा
ह्याच मैदानात झाले.
ह्याच मैदानात.
ह्याच मैदानात झाले.
असा झालता.
असा झाला.
आणि ह्या खोंडाला खाली जाताना माणसं बघून हसत होती.
हा. मित्रांनो, आपण आहोत चोराडेच्या मैदानामध्ये. या ठिकाणी भव्यदिव्य असं आदतचं मैदान संपन्न झालं आणि या आदतच्या मैदानामध्ये फायनल जी जोडी एक नंबरची मानकरी ठरली ते दोन बैल जोड्या ठरले आहेत. एकूण चार बैल हे फायनलचे मानकरी ठरलेले आहेत. आता आपलं नाव काय?
सागर इंगळे.
कुठलं गाव दादा?
शिरसवडी.
शिरसवडी. आज कोणती बैल जोडी आणली होती तुम्ही?
वादळ आणि सर्किट.
वादळ आदत आहे का?
आदत आहे.
आणि सर्किट?
दुसरा आहे.
दुसरा आहे. बरं, काय सांगाल सर्किट आणि वादळच्या संदर्भामध्ये?
दुसरा. यश.
कशा पद्धतीने इतिहास कसा राहिला बैलाचा?
यश बोल.
इतिहास म्हणजे पहिल्यापासूनच दोन दोन नंबर पहिले करत होता.
बर.
आणि आज पहिल्यांदाच एक नंबर केला. जिथे झालं तिथे दोनच करायचा म्हणजे, पण आज पहिल्यांदा त्याने एक नंबर केला, त्यामुळे लय आनंदित आहे आम्ही.
बर.
किती महिन्याचं वासरू आहे वगैरे कसं?
वासरू एक आता वासराला एक 12-13 महिन्याचा असेल.
12-13 महिने.
12 महिन्याचं. कुठं घरच्या गाईचं का विकत?
नाही, विकत घेतलेलं.
विकत घेतलं.
हा, विकत घेतलं होतं.
जोडी विषयी काय सांगाल, कशा पद्धतीने जोडी पाहिली?
जोडी आधी आम्ही सातेवाडीत पळवलेली.
पावसामुळे
गटपास झालो.
बर.
पण पाऊस आला तिथं म्हणून मैदान काय झालं नाही तिथलं.
बर.
मग आम्ही अजित हाईच गाडी पळवली.
बर.
मग गट काढला चांगल्याने, सेमी पण काढला आणि फायनलला एक नंबर केला गाडी.
केला.
आजचा आनंद कसा आहे तुमचा?
आजचा आनंद आम्हाला असं म्हणजे सांगूच वाटत नाही, लय आनंद झालेला आहे आम्हाला.
बर.
आज वासराने एक नंबर केला, आमच्यासाठी लय आहे.
म्हणजे डोळ्याचं पारणं फिरलं आज.
हो, डोळ्याचं पारणं.
100%. संपूर्ण टीम मध्ये एक उत्साहाचं वातावरण आहे, आनंदमयी वातावरण आहे. किती आनंद आहे?
लय आनंद म्हणजे काय दिले एवढा आनंद
सांगू शकत नाही. आनंद लय केलेला आमच्यासाठी यानं. हेवाला तसं आम्हाला येणं म्हणजे कमीच नाही काय, हे शिव जसा आला तसं आमच्या घरी.
आयोजकांनी मैदान कसं पार पडलं?
चांगलं वाटलं.
घरच्यांची काय प्रतिक्रिया कशी काय?
घरचे खुश आहेत सगळे.
हा.
एक नंबर झाला म्हणून सगळ्यांची
काय म्हणाले, काय फोन वगैरे झाले काय?
झाले फोन, सगळे खुश आहेत, सगळ्यांनी काय आनंद काय, घरी सगळे खुशच आहेत.
जवळपास 75 गटाच्या दरम्यान मैदानात गट झाले, अतिशय वेगाने गट चालू होते. एवढ्या मोठ्या गाड्यांच्या संख्येमध्ये तुम्ही एक नंबर केलाय, कसं वाटतंय?
म्हणजे जवळपास 600 गाड्या पाहिल्या.
600.
600 गाड्या.
कसा आनंद आहे ते?
आनंद लयच आहे, आनंदच काय.
दुसरी पण जोडी जी तुम्हाला तुमच्याबरोबर समान उतरली, त्या जोडीविषयी काय सांगाल?
हो, नंदेचंद ती पण जोडी, ती तर जोडी कधीच मार खात नाही, जिथं जाईल तिथे एक नंबर करते ती गाडी.
बर बर.
ती आज होती गाडी.
हां.
मग त्या गाडीत ती आपण गाडी सामान निकाल झाला त्यांचा आणि आमचा, म्हणून दोघांनी विभागून दिलेला आहे बक्षीस.
हां. बरं बरं, आनंद आहे त्याच्यात.
आणि
आज गाडी कोणी चालवली?
ही जोडी पहिली.
आज भैया, काय सांगाल भैयाच्या विषयी?
भैया ड्रायव्हर बांबवडे.
काय भयाला सांगायची गरज लागत नाही, भया गाडी सांगेल तशी सांगतो.
भवितव्यात पळेल काही जोडी आम्हाला
पळणार की.
पळणार.
पळणार.
आणि सर हा कबड्डी प्लेअर म्हणून ज्या खोंडाची ओळख होती तो हाच आहे.
चल बर, हो का?
हा, कबड्डी प्लेअर.
कबड्डी प्लेअर म्हणून ज्या खोंडाची ओळख आहे त्यानं रेष अशी शिवून परत असा क्रॉस झालेला.
कबड्डी. बर बर,
व्हिडिओ सुद्धा भरपूर
ह्याच मैदानात झाले, ह्याच
ह्याच मैदानात
ह्याच मैदानात
मैदानात झाले.
असा झालता.
तो खोंड आहे.
असाच असा.
आणि ह्या खोंडाला
मला आठवतंय, मला वाटतं
हा
खाली जाताना माणसं बघून हसत होती,
हसत
बर, हा.
कारण उंची कमी, हे कशाच पळतंय काय पळतंय असं म्हणायचे.
आता
पण माघारी पळून आल्यानंतर माणसं चांगल्या चांगल्या गाड्या या बैला खोंडानं मारल्या.
कबड्डी प्लेअर एक नंबरचा मानकरी ठरला.
हा, एक एक नंबर. हा, याच
ह्याच ज्या मैदानामध्ये लोक हसली त्याच मैदानात तो एक
हा
त्यो त्योच
नंबरचा.
एक नंबर केला.
बर, कसं वाटतंय तो आनंद?
एक नंबर वाटतंय आज.
एक प्रकारे मला वाटतं
कोण पण म्हणायचं म्हणजे ह्यो पळणार आहे का, ह्यो पळेल का?
म्हणजे पळणार आहे का, खाली जाताना माणसं हसत होती याच्याकडे बघून, पण ती पळून आल्यानंतर त्यासनी कळलं.
हा बर बर,
एक प्रकारे कबड्डीचं तुम्ही म्हटलं याच मैदान झालेलं,
गप गप
हा
काय किस्सा घडलेला नेमका?
पुढे.
रेषेच्या अलीकडच्या साईडला काय झालं, दुसरा बैल थोडासा मागे आला किंवा हा पुढे गेला असेल, त्यावेळेला यानं काय केलं, पुढे गेला डायरेक्ट आणि रेषेवरती पाय ठेवला आणि त्यावेळेला पूर्ण गाडी अशी तिरकी झालेली होती.
हा, आणि निकाल घेतला.
हा निकाल घेतलेला होता.
बर, त्यावेळेस क्षण काय होता निकाल घेतलेला होता?
निकाल घेतलेला मी त्या अड्ड्याला नव्हतो, हेच होते.
तुम्ही टीव्ही मोबाईलवर बघितलं.
हा मी मोबाईलवरती बघितलं आणि घरी आल्यानंतर चर्चा झाली. त्यावेळेला पूर्ण युट्यूबला याचा व्हिडिओ लीक झालेला आणि कमेंट पण भरपूर व्यवस्थित आलेले की हा कबड्डी प्लेअर म्हणून,
कबड्डी प्लेअर
म्हणजे असं म्हणावं लागेल बैलगाडी क्षेत्रातला
तिथं नावच पडले कबड्डी प्लेअर.
कबड्डी
कबड्डी प्लेअर.
रेडर
प्लेअर
हा, कबड्डी प्लेअर म्हणून.
आहे हा एक प्रकारचा.
रेडर.
हाच आहे तो.
आणि दुसरा एक किस्सा सांगितला, हसायची लोक त्या काय?
गॅप गॅप
खाली जाता उंची कमी होते ना.
या पुढे पुढे
एकदम बारका होता म्हणजे लय छोटा, आत्ता मोठा झाला.
हा मी आणल्यानंतर
पुढे.
हा
सर्वांना काय वाटत होतं की हा छोटा आहे, हा कशाचा पळतोय, गट सुद्धा काढणार नाही.
हा
पण या गटाला सुद्धा चांगल्या चांगल्या यानं गाड्या मारलेल्या.
बर बर,
म्हणजे अजून हा असा एकदम जास्त काही ह्याच्यामध्ये म्हणजे चर्चेत नाही की अशा मोठ्या मोठ्या बैलांना सुद्धा आम्ही मागितला, त्यांना असं अजून त्यांनी बघितलं नाही, पण त्यांना आज कळलं असेल बैल काय पळतोय आणि काय आहे.
हा
ते उंची कमी असली तर तो कसा पळतोय त्याने आज बघितलंय. बाकी काही जास्त बोलायची गरज नाही, त्यांना ती फायनल बघून कळेल.
बस.
चालते, धन्यवाद दादा.
धन्यवाद.
नमस्कार होता, नाव काय बैलाचं?
नमस्कार. सर्किट आहे.
कशा पद्धतीने जोडी पाहिली आज आणि एक प्रकारे प्रेक्षकांच्या डोळ्याचं पारणं फेडलं या जोडी?
काय गाडी पाहिले चांगली पाहिले, गटाला पण पाहिले चांगली, सेमीला पण, फायनल पण.
बर, काय वैशिष्ट्य काय आहेत बैलाची, कशा पद्धतीनं पळतो वगैरे कसं काय?
काय पळ चांगला आहे त्याचा पळ, काय असं वाटलं पण होतं मला आज आज एक नंबर होईल असं.
हा,
बर
हो.
सकाळी माणसं हसत होती असं निकालावरती आज.
हा हो.
हा, जोडी म्हणजे एक प्रकारे दोन्ही बैलांची उंची कमी आहे, त्यामुळे दोन्ही माणसं हसत होती.
होय. उंची कसं आहे, उंची कमी असते त्यांचं कसं मात्याला माता जुळते, त्याच्यामुळे त्यांना एकसारखी गाडी पळते ना, गटून चांगली पळते गाडी.
म्हणजे उंची लहान कीर्तिमान आज करून दाखवला आज.
हो, उंची लहान. हो.
घरचा बैल आहे का कसं काय, म्हणजे घरच्या गाईचं आहे का विकत घेतलं?
घरचं नाही, विकतच घेतलेला आहे आम्ही.
किती महिन्याचं असतं ना?
एक वर्षाच असेल. दीड.
बर बर, कशा पद्धतीने पळ वगैरे कसं आहे? सुट्टीला जादा पळ आहे का कसं काय?
काय नाही, काय नाही, तळाबसून चांगलं तळात चांगला, तळापासूनच स्पीड काढवर त्याला.
तळच चांगलं आहे. ड्रायव्हर कोण होतं? भैया ड्रायव्हर?
भैया ड्रायव्हर, बांबोडचा भैया ड्रायव्हर.
कशा पद्धतीने गाडी होती भैया?
काय चांगली गाडी आणली. हो, सुट्टी मेकर आपला रोहन भाई आणली असेल.
तरी कसं काय पुढचं नियोजन कसं असणार आहे? काय हिंदकेसरी बनवायचे?
हा, हिंदकेसरी बनवायचा आहे.
पहिल्यापासून नाद आहे का बैलगाडी क्षेत्रात?
हा, पहिल्यापासून नाद आहे.
घरी काय व्यवसाय वगैरे काय?
व्यवसाय काय आपला हायच.
म्हणजे बैल शेती?
शेतीच.
शेतीच. बाकी शेती आणि बैलगाडा.
शेती आणि बैलगाडा.
बर. मैदान कशा रीतीने संपन्न झालं काय?
मैदान काय चांगलं झालं मैदान.
बर. तरी एक प्रकारे चुरशीची लढत होती फायनलला, काय चाललंय मनामध्ये?
चोरशीला म्हणजे काय आम्हाला तेच काही वाटलं नव्हतं, आम्ही एक नंबर क्लास, आम्हाला काय वाटलं पण नव्हतं. गाडी आमची तशी पळता मागायला पळत होती.
आजचा आनंद कसा आहे?
तोंडा आपण निकाल घेतला.
आजचा आनंद कसा आहे?
आजचा आनंद काय आम्हाला ह्याच्यात मागून झाला.
तुमच्या जोडीला दुसऱ्या तुमच्या बैलजोडीच्या जोडीला दुसऱ्या पण बैलजोडीला एक नंबर दिला, समान निकाल दिला, ती जोडी कशी पळाली?
नाही, ते बी चांगली पळाले, ते काय आपल्या घरचे बैलासारखे आपल्याला बैला तसे काय.
स्वप्नपूर्ती झाली का आज? काल मनामध्ये आलेलं की की बाबा काल रात्री वगैरे
हा, झाली. नाही, आज तेच की आम्हाला काय वाटलं पण नव्हतं, आज आम्ही इकडे येऊन एक नंबर क्लास, काय वाटलं पण नव्हतं आम्हाला.
चालतंय.
चालतंय, शुभेच्छा राहतील तुम्हाला पुढच्या वाटचालीस.
हा, धन्यवाद.